या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता आहे राज्यामध्ये परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यातून जून महिन्यामध्ये 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर या झालेल्या शेती पिकाचे नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जो काही इथं GR इथं आलेला आहे. तर आता यामध्ये अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे नुकसान झालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही DBTच्या माध्यमातून जे की त्यांच्यासाठी निधीसुद्धा इथं मंजूर झालेला आहे. तर आता यांचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पैसे वाटप सुरू. त्यानंतर याद्यासुद्धा इथं अपडेट झालेल्या आहेत. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC करायची राहिलेली असेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करून घ्या. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे जे काही शेती पिकाचे इथं नुकसान जास्ती प्रमाणामध्ये झालेले आहे, तर त्यांच्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे 136 कोटी, 136 कोटी त्यानंतर 3,99,000 रुपये फक्त जे काही इथं एवढा निधी आलेला आहे. त्याचप्रमाणे यांचा जो काही निधी आहे ते आता वाटपसुद्धा इथं सुरू झालेलं आहे. तर आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर याची जी काही मदत आहे सर्व शेतकरी बांधवांच्या ज्यांचे ज्यांचे सर्वे झालेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या साहाय्याने ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशाच्या खात्यामध्ये जे काही पैसे जे इथे वितरित करण्यात आलेले आहे. तर आता जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही इथं पैसे आलेले आहेत. त्यानंतर इथं 18 सप्टेंबर 2025, त्यानंतर विभाग छत्रपती संभाजीनगर, जिल्हा यामध्ये परभणी आहे, खाली सातारा आणि सांगली. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. परभणीमध्ये जूनमध्ये जे आहे 2025मध्ये जे काही बाधित शेतकऱ्याची संख्या एकच आहे. जुलैमध्ये जे आहे 87,117, ऑगस्ट 2025मध्ये जे आहे 1,51,412. इथं जी काही निधीसुद्धा शेतकऱ्यांसाठी इथं आलेला आहे. साताऱ्यामध्ये 142 ऑगस्टमध्ये, सांगलीमध्ये जे आहे 13,475. तर इथं बाधित जे काही क्षेत्र आहे हेक्टरमध्ये एक तर हे क्षेत्र दिलेलं आहे, इथं निधी दिलेला आहे. तर इथं टोटल निधी जे की तुम्हाला इथं 136 कोटी 3,99,000 रुपये जे की इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला व तुमच्या या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. परभणी, सातारा व सांगली तर या जिल्ह्यातील जे जर तुम्ही बिलॉंग करत असाल व तुम्हाला याचे जर पैसे मिळालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.